नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगाव शहरातील 2011 पूर्वी ज्यांनी सरकारी जागेमध्ये अतिक्रमण करून घर बांधले आहे, तर सर्वे सुरू असून लवकरच त्यांना घर नावावर करून देण्यासाठी जिल्हाधिकारी प्रयत्न करणार आहे. बेकायदेशीर घरकुलांचा सर्वे व्हावा अशी मागणी काही ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केली होती. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या बेकायदेशीर घरकुलांचा सर्वे करून त्यांच्या नावावर प्रॉपर्टी कार्ड करून द्यावे. तसेच वडगाव तसेच वडगाव सिटी सर्वे कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या काही गावांमध्ये प्रॉपर्टी कार्ड मिळत नाहीत, त्यांनाही प्रॉपर्टी कार्ड द्यावे अशी मागणी वडगाववासियांनी केली होती. गेले काही दिवस नगरपालिकेच्या वतीने वडगाव शहरांमध्ये सरकारी जागेत 2011 पूर्वी ज्यांनी बांधकाम करून अतिक्रमण करून घर बांधले आहे, अशा घरांचा सर्वे करण्याचे काम एका खासगी कंपनीला दिले होते. नुकताच वडगाव शहरातील महालक्ष्मीनगर, इंदिरानगर, बेपारी वसाहत, डवरी गोसावी गल्ली, कैकाडी गल्ली, कुंभार गल्ली, भादोरे रोड, गार्डी वसाहत, हनुमान मंदिर मागे आणि नवीन वसाहत या भागातील एकूण 633 घरकुलांची मोजणी आणि सर्वे नुकताच पार पडला आहे. यापूर्वीही दोन वेळा असा सर्वे झाला होता, पण त्यावेळी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा सर्वे झाल्याने पुढे कोणतीच कारवाई झाली नव्हती. याही वेळी सर्वे चालू असतानाच नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला होता. त्यामुळे पुन्हा फसवणूक तर होणार नाही ना, अशी शंका ग्रामस्थांनी व्यक्त केली असून लवकरात लवकर ही कामे मार्गी लागली नाहीत तर आंदोलन करण्याचा इशारा विकास कांबळे, सुप्रिया पाटील आणि बबलू मोरे यांनी दिला आहे. याबाबत वडगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्याशी संपर्क साधला असता जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आलेल्या आदेशानुसार हा सर्वे झाला असून या सर्वांचे रिपोर्ट जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे पाठवण्यात येणार असून लवकरच त्यांच्याकडून कार्यवाही होईल.
नमस्ते, मी मानसी कन्स्ट्रक्शनमध्ये काम करणारा एक कर्मचारी आहे, इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर. आमच्या कन्स्ट्रक्शन कंपनी आणि जे सर्वेइंग आम्ही करतो, नगर परिषदच्या टेंडरमध्ये आमचा टेंडर पास झाला होता. त्यामध्ये नगर परिषदचा असा एक सब्जेक्ट होता की ते अतिक्रमणच्या एरियामध्ये जेवढी 1 ते 1.5 गुंठ्यापर्यंतची घरं आहेत ती त्यांच्या नावावर करण्यात यावी, असं नरेंद्र मोदी यांनी बड्डेच्या वेळी त्यांच्या सांगितलं होतं. मग त्यासाठी आमची एक प्रायव्हेट फर्म आहे ज्याला नगर परिषदनं टेंडर दिला होता की हे तुम्ही आम्हाला मोजून द्या. जसं की इंदिरा वसाहत झालं, आता हे डवरे वसाहत म्हणून आहे, यांची घरं आम्ही मोजत आहे. मग हे ड्रॉइंग आम्ही कंप्लीट करून नगर परिषदकडे देणार आहे. मग त्यांच्या घरफाळ्यानुसार त्यांनी ते कोणाच्या काय नावं करणार आहे ते नगर परिषद ठरवेल.
वडगाव नगर परिषदेमार्फत सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत शासनाच्या नियमानुसार जे लोक 2011 पूर्वी अतिक्रमणात राहत आहेत आणि ज्यांच्याकडे स्वतःसाठी राहण्यासाठी घर नाही आहे त्यांच्या नियमानुकूलच्या बाबतीत जी कारवाई सुरू झालेली आहे. यामध्ये वडगाव शहरामध्ये नियमानुकूल करावयाच्या जे घरे पात्र असतील त्यांचा सर्वे आता मानसी कन्स्ट्रक्शन यांच्यामार्फत सुरू आहे. तरी सर्व लोकांनी जे की 2011 पूर्वी अतिक्रमणात राहतात आणि ज्यांना स्वतःचं घर नाही आहे त्यांनी या सर्वांसाठी घरे या शासनाच्या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवावा व त्याबाबतची माहिती नगरपालिकेस द्यावी.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठ वडगावहून विकास कांबळे.